चालणे हा सर्वात उत्तम व्यायाम म्हणून ओळखला जातो, कारण तो सहज उपलब्ध, कमी खर्चाचा आणि सर्व वयोगटातील लोकांसाठी उपयुक्त आहे. दररोज पंधरा मिनिटं चालल्याने तुमच्या बॉडीमध्ये खूप मोठे ट्रान्सफॉर्मेशन होऊ शकतं. रोज पंधरा मिनिटं चालण्याचे खूप फायदे आहेत. चला तर आपण पाहूया, तुम्ही जर दररोज फक्त पंधरा मिनिटं चाललात तर काय काय लाभ होईल. सकाळी लवकर उठून पंधरा मिनिटं चालल्याने स्ट्रेस, नैराश्य, अनिद्रा, पचन समस्या यासह लठ्ठपणाच्या त्रासापासून आराम मिळतो. नियमित चालल्याने हृदय व रक्तवाहिन्यांच्या आजारांचा धोका कमी होतो. कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित राहते आणि रक्तदाब कमी होण्यास मदत होते. नियमित चालल्याने कॅलरीज जळतात, ज्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. चयापचय दर वाढतो, ज्यामुळे अन्नाचे पचन चांगले होते. चालल्याने तणाव आणि चिंता कमी होते. मेंदूमध्ये एन्डॉर्फिन्स म्हणजे सुखदायक हार्मोन्स तयार होतात, ज्यामुळे मूड सुधारतो. चालल्याने स्नायूंची मजबूती वाढते आणि सांध्यांचे कार्यक्षमता सुधारते. सांध्यांमध्ये लवचिकता वाढते, ज्यामुळे आर्थरायटिस सारख्या समस्या कमी होतात. चालल्याने रक्तातील साखरेची पातळी कमी होण्यास मदत होते, ज्यामुळे डायबिटीजचा धोका कमी होतो. चालणे एक अँटी इन्फ्लेमेटरी प्रभाव देते, ज्यामुळे विविध आजारांचे प्रमाण कमी होऊ शकते. पाचन तंत्र सुधारते आणि बद्धकोष्ठतेची समस्या कमी होते. चालल्यामुळे शरीराचा ताण कमी होतो, ज्यामुळे झोपेची गुणवत्ता सुधारते. जेवणानंतर किमान शंभर पावले तरी हळूहळू चालावे. या शंभर पावले हळूहळू चालण्यामुळे खाल्लेलं अन्न कोठ्यात पुढे सरकते. मान, गुडघे, कटीसारख्या मोठ्या सांध्यांना सुख प्राप्त होते. जेवणानंतर बसून राहिल्यास सुस्ती, तंद्री येते. मनुष्य जेवणानंतर झोपून राहिला तर शरीर पुष्ट होते व वजन वाढते. चालणे हा व्यायाम कुठेही, कधीही आणि कोणत्याही वेळी करता येतो, त्यामुळे ते तुमच्या दैनंदिन जीवनशैलीत समाविष्ट करणे सोपे असते. यामुळे चालणे हा सर्वात उत्तम व्यायाम मानला जातो. परंतु दररोज चालण्याचेही काही नियम आहेत, ते लक्षात ठेवा, ज्याचा तुम्हाला रोज चालताना फायदा होईल. चालण्यासाठी पहाटेची वेळ ही सर्वोत्तम असते. वातावरण ताजे असते, हवेत गारवा आणि ऑक्सिजन जास्त असतो, त्यामुळे थकवा कमी लागतो. रस्त्यावर वाहनांची वर्दळ कमी असेल तेथे चाला, जेणेकरून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची अडचण होणार नाही. चालण्यासाठी स्पोर्ट्स शूज हे उत्तम, त्यामुळे जास्त वेळ चालताना तळव्यांना त्रास होत नाही. साधे चप्पल किंवा सँडल टाळावे, त्याने त्रास होऊ शकतो. रिकाम्या पोटी चालू नये. एखादं फळ किंवा काहीतरी थोडंसं खाऊन चालावे. चालताना मध्ये मध्ये पाणी नक्कीच प्यावे. चालताना वेग एकदम वाढवू नये, हळूहळू वेग वाढवत राहा. चालण्यासाठी रस्ता समतल असावा. रस्ता बरोबर नसेल तर पाय मुरगळण्याचीही शक्यता असते. चालताना मोबाईल, हेडफोन इत्यादी वापरू नये, लक्ष विचलित होऊ शकते. पूर्ण लक्ष हे फक्त चालण्यावरच ठेवावे. फोन आल्यास रस्त्याच्या बाजूला थांबून बोलावं. जर काही त्रास जाणवू लागला तर त्वरित आराम करावा. एक दोन दिवस जास्त चालणे टाळावे. जर व्यायाम करायला वेळ नसेल तर स्वतःसाठी फक्त पंधरा मिनिटं वेळ काढा आणि चालायला सुरू करा आणि एक निरोगी शरीर बनवा. व्हिडिओ आवडला असल्यास कृपया लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.